जय भीम, जय संविधान. बहीण भावांनो, दोन प्रकरण एकाच महिन्यात, एक बीडचं आणि दुसरं परभणीचं. दोन्ही याच्यामध्ये महत्त्वाचे रोल हे पोलिसांचे आहे. भले गुन्हेगार काही असो, पण कायद्याचं रक्षण कोण करणार आहे? पोलीस ना. पण दोन्ही याच्यामध्ये आरोपीला पाठीशी घालून निर्दोषाला सजा देण्याचे काम पोलिसांनी केलेलं आहे. पहिल्या याच्यामध्ये परभणीमध्ये सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी दादा कुठल्याही याच्यात नसताना त्यांना पकडून मार मार मारून शेवटी जीवानिशी त्यांना खतम केलं. घरात घुसू घुसू ओढू ओढू आणून, एवढंच नाही तर बाळातीना बाईला सुद्धा पोलिसांनी, माणूस पोलिसांनी, जेंट्स पोलिसांनी ओढू ओढू आणून मारलं. बाळातीन बाई काय आंदोलनात जाऊन बसणारे होते? एवढंसं बाळ आहे हो तिच्याजवळ आणि ती बाई आहे ना त्या आंदोलनात जाऊन बसली. पण ह्या पोलिसांची एवढी मनमानी की त्या बाळातीन बाईलासुद्धा, ओल्या बाळातीन बाईलासुद्धा घरात घुसून मारलं. मग खरंच पोलिसात एवढा दम आहे तर आता बीडच्या मग आहे ना आरोपीला का बरं नाही पकडत आहे? बीडमध्ये का बरं त्यांना सापडत नाही आहे आरोपी? बीडमध्ये महिना लुटून जात आहे तरीही आरोपी सापडत नाही. आणि इथे सामान्य जनता होती, बिचारे गरीब होते, यांच्या पाठीमागं फक्त एकच व्यक्ती, डॉक्टर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. हां, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं रक्षण करणारे जनतेला नको तसं त्यांच्यावर कॉम्बिन ऑपरेशन चालून आहे ना, घरातून ओढू ओढू आणून बंद केलं. आता हे लोक सराईत गुन्हेगार असूनसुद्धा पोलिसांना त्यांना पकडायची हिंमत नाही होत. ते गुन्हेगार स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सरेंडर होत आहेत. ही पोलिसांची हे आहे, संविधानाची धज्जा उडवत आहे. बहीण भावानो, रात्र खूप वैऱ्याची आहे. आपल्याला आहे ना खरंच एक किड्या माकोड्यासारखं समजून आहे ना, पाहिजे तशा मनमान्या चालू आहे. संविधानाचा कुठेही चांगल्या रीतीनं वापर होत नाही आहे. म्हणूनच बाबासाहेब आहे ना, संविधान सोपते वेळेस बाबासाहेबाच्या डोळ्यात पाणी आलं की मी संविधान तर सोपवत आहे, पण संविधान चालवणारवाला चांगला राहील तर संविधान कितीही वाईट राहील तरी तो त्याचा चांगला वापर उपयोग करेल. आणि संविधान कितीही खरं राहील, चांगलं राहील, पण वापरणारवाला जर चुकीचा राहील तर तिथे संविधानाचा कुठलाही सामान्य जनतेला फायदा होणार नाही म्हणून बाबासाहेबांनी डोळ्यात पाणी आणलं होतं संविधान सोपवते वेळेस. बहीण भावानं नक्की विचार करा आणि बघा काय सत्य परिस्थिती आहे ते. जय भीम, जय संविधान.